एखादा नास्तिक म्हणेल मला दुसरं देव नाही, धर्म नाही, मला आनंद हवा म्हणेल, पण हवा एकच.
एकच सगळ्याचा अर्थ नाही.
आणि आनंद दुसऱ्या कोणाचा मिळायचा नाही तर भगवंत हवा हे सगळ्यांना नाही.
हो हो
म्हणजे प्रत्येकाला भगवंताची गरज आहे या शंकाच नाही. प्रपंचात भगवंताची गरज आहे की नाही इथपासून वाद निर्माण होतो.
होय
पण मग वाद असे नाही का, पण त्याला जर विचार प्रपंचात कशाची गरज आहे का? गरज आहे. आणि ती गरज कोणती आहे? शेवट पण गरज आहे. अगदी आता माझी गरज भागली, आता काही नको असं कधीच होत नाही.
गरज होत
कधी म्हणजे कोणती जरी केली ते गरज शिल्लक आहे, आणि कोणतेही केलं तरी पुन्हा शिल्लक राहते.
गरज शिल्लक राहते. हो,
म्हणजे अशी असली पाहिजे. पण त्याला विचारलं जगात दिसणाऱ्या सगळ्या वस्तूमध्ये अशी कोणती वस्तू तू सांग की जी मिळाली असताना पुन्हा आणखी हवं असं वाटणार नाही, मग असं कोणतं सांगता येईल?
गरज संपेल.
असं सांगता येणार नाही.
नाही सांगता.
म्हणजे असं झालं, मला काहीतरी हवं आहे खरं, पण या दिसणाऱ्या वस्तूतून नसून अदृश्य वस्तू काहीतरी असलं पाहिजे का?
हो होय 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 आदर्श येते.
म्हणजे जगाचं तर गेलं नाही का, अदृश्यात काहीतरी असलं पाहिजे. असं असलं तर खरं पाहिजे. मग अदृश्यात अशी वस्तू कोणती जी माझं हवे पण नाहीसं करील, ती माझं हवे पण नाहीसं कोण करील? जी पूर्ण वस्तू आहे ती. मग पूर्ण वस्तू कोणती असेल एक भगवंतच आहे. म्हटलं कोणी काही केलं तरी शेवटी भगवंताकडेच जायला पाहिजे का?
शेवटी आहे
मग इतके आढावेढे घेऊन घेण्यापेक्षा भगवंत मला हवा असं म्हटलं कुठे बिघडलं आहे?
तर खरंच.